गायींना वर्षभर सुका चारा मिळण्याकरता सगळ्यात उत्कृष्ट आणि पौष्टिक समजला जाणारा हा आहे ज्वारीचा कडबा. ज्वारीची कणसं काढल्यानंतर खाली ज्वारीचं धाट राहतं, त्याची अशी ही पेंडी बांधून ती आपण सुकून वर्षभर वापरू शकतो. ह्यातून जनावरांना मोठ्या प्रमाणामध्ये पिष्टमय पदार्थ, फायबर्स आणि मिनरल्स मिळतात. तसंच आपण जी ज्वारी लावतो ती गावरान ज्वारी असल्यामुळे ह्याच्या काडीमध्ये सुद्धा एक सुंदर प्रकारचा असा गोडवा असतो. त्यामुळे आपल्या गायी हा जो कडबा आहे तो अगदी चाटून पुसून साफ करतात आणि वर्षभर साठवणुकीकरता म्हणून कोरडा चारा आपण ह्याचे कुट्टी करून किंवा ह्याचे छोटे छोटे तुकडे करून आपण साठवू शकतो. हा चारा जनावरांकरता सगळ्यात पौष्टिक आणि त्यामुळेच सगळ्यात महाग असा हा चारा विकला जातो. गायींच्या हिरव्या चाऱ्यातलं दुसरं महत्त्वाचं पीक म्हणजे हे वर्षभर वाढणारं लुसण घास किंवा ग्रामीण भाषेमध्ये याला लसूण घास असंही म्हटलं जातं. हे द्विदल पीक असल्यामुळे यातून गायींना प्रोटीन्स खूप मोठ्या प्रमाणात मिळतात आणि गायींच्या दूध वाढीकरता हे अतिशय उपयुक्त असतं. ह्याला आपण एकदा कट केलं की परत साधारण तीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये हे पुन्हा वाढतं आणि आपल्या गायींना वर्षभर प्रोटीनयुक्त हिरवा चारा द्यायचं काम हे लुसण घास करतं.